शिवाजीनगर येथे मंदिरामध्ये चोरी करणाऱ्या आरोपीस 3 तासात गंगापूर पोलीस ठाणे गणेश्वर पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 16 जूनला रात्री गणेश कृष्ण मंदिर शिवाजीनगर आणि महाकाली माता मंदिर विठाई चौक शिवाजीनगर या दोन्ही मंदिरांचे कुलूप तोडून गाभाऱ्यात ठेवलेल्या दानपेटीतील रोख रक्कम चोरी केल्याचा गुन्हा दाखल होताच पोलीस हवालदार रवींद्र मोहिते यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पुण्यातील आरोपी सुदर्शन अंकुश महाजन, पृथ्वीराज सुखदेव मराठे, राहुल सतीश कोल्ही हे कारवड नाका येथे मिळून आल्याने त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपितांकडून एक मोटरसायकल, रोख रक्कम असा एकूण 74,220 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाने गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार रवींद्र मोहिते, पोलीस अंमलदार राकेश राऊत, मुकेश गांगुर्डे, पोलीस शिपाई मच्छिंद्र वाघचौरे, पोलीस अंमलदार घनश्याम भोये आदींनी ही कारवाई पार पडली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.